आज भावांनो आपल्या ichalkaranjiमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पाटपूजन सोहळा आहे, जो की AGM boys group यांनी आयोजित केला आणि याला प्रमुख आकर्षण असणार आहे ज्याला महादेवाचा नंदी म्हणून पण ओळखलं जातं आणि जो की 10 वेळा हिंदकेसरी आहे, तोच आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूर. आणि त्याचबरोबर असणारा भावानो लॉयडची नुकताच लेटेस्ट लॉन्च झालेली 5 स्टार ऑडिओ डॉल्बी. मग सपला की विषय, एवढं सगळं आपल्या ichalkaranjiमध्ये आहे म्हणल्यावर बघायला तर जायलाच लागते भावा. मग इथं लोकेशनला येऊन गाडी त्यानं पार्क केलो आणि आज जाऊन बघतोय तर काय, बकासूरला आणि साऊंडला बघायला का नाही कोल्हापूर, सांगली, मिरज, जयसिंगपूर एवढ्या लांबून लांबून पोरं आलेले. त्याचबरोबर स्ट्रक्चर पण भावांनो शेवट लावलेला आणि पूजेची पण तयारी झालेली आणि त्यात आम्हाला आतुरता लागलेली बकासूरला कधी बघतोय एकदा. आणि इथं आल्यावर एवढी गर्दी होती का ना भावानो, मला आत पण जाता येत नव्हतं. कसं बसं तर आतमध्ये गेलो आणि एक व्हिडिओ काढलो. कसा आहे भावानो टॉपचा विषय, शेवटच दिसतोय. याला बघून कोणच म्हणणार नाही की हा शर्यतीतला बैल आहे, पण एकदा का मैदानात उतरला तर अख्खं मैदान गाजवून ठेवतो. तिथून झाल्यानंतर आम्ही सगळी आरतीची वाट बघत बसलेलो, कारण कधी एकदा आरती संपते आणि आम्हाला डॉल्बीचा आवाज कानावर पडते असं व्हायला. मग थोड्याच वेळात भावानं पूजा पण स्टार्ट झाली.
त्वं शक्तिप्रत्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति.
पूजा तेन झाल्यानंतर बकासूरला खास आरतीसाठी आणलेली आणि बकासूरची पण पूजा करायची. public तर बघा भावानो फोटो काढाय किती जमले. बकासूरची पूजा तेन करून घेतली आणि एकदाची आरती स्टार्ट झाली.
सेंदुराची कंठी झळके माळे मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
आरती संपल्यानंतर सगळ्यात पहिला आपल्या बकासूरचंच गाणं. त्यानंतर जसं जसं डॉल्बीचं ठोकं पडायला सुरुवात झाली तसं तसं आमचं ठोकं चुकायला झालं. नुसता कानगच्च कार्यक्रम आहे बघा आता. चला तर मग भावांनो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असंच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला.